गणपती विसर्जनानंतर शरद पवार गटात मेगा भरती होणार असल्याचं पाहायला मिळत आहे. महायुतीमधील अनेक आजी माजी आमदार शरद पवार गटात जाण्यास इच्छुक आहेत. मोदी लाटेत 2014-2019 मध्ये भाजपात गेलेल्या अनेकांची पवारांकडे घरवापसी होणार असल्याची बातमी समोर येते. आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी आणि महत्त्वाची बातमी साम टीव्हीवर आपण पाहतोय. अजित पवारांकडे असलेले काही आमदारही शरद पवार गटाच्या संपर्कात असल्याचं सांगण्यात येत आहे. अधिक माहिती जाणून घेऊ, आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे सध्या आपल्या संपर्कात आहेत. रुपाली, मोठी बातमी म्हणावी लागेल, गेल्या 5 वर्षात जे आमदार गेले त्यांची घरवापसी होणार असल्याचं सांगण्यात येते, काय अधिक तपशील?
नक्कीच आपण पाहत आहोत की विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती आता शरद पवार गटाची क्रेज वाढताना पाहायला मिळते. अनेक आमदारांना असं वाटतं आहे की आपण जर शरद पवार गटात गेलो तरच आपण ही विधानसभेची निवडणूक जिंकू शकतो आणि त्याच्यामुळे आता शरद पवार गटामध्ये अनेक इच्छुक जे उमेदवार आहेत त्यांची खरं तर फोनाफोनी चालू आहे आणि त्याच्याचमुळे आता आपण बघितलं तर मागच्या काही दिवसामध्ये शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये काही मोठे पक्षप्रवेश सुद्धा झालेले आहेत आणि येत्या दिवसामध्ये म्हणजेच गणपती विसर्जनानंतर आणखी काही महत्त्वाचे पक्षप्रवेश जे आहेत ते शरद पवार गटामध्ये होणार आहेत आणि त्याच्यात.
हो नक्कीच, त्यामुळे पाहावं लागेल आता कोणकोणते चेहरे पुन्हा एकदा घरवापसी करतात, कोणकोणते आमदार आजी माजी आमदार घरवापसी करतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद रुपाली आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.